लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
निकृष्ट कामावर नगरसेविका शितलताई रहाणे संतप्त, तातडीची चौकशी व कारवाईची मागणी. पेठ नगरपंचायतीच्या प्रभाग क्रमांक सतरा बोरवीरपाडा येथे सुरू असलेल्या विविध विकास कामांमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता आणि निकृष्ट दर्जा समोर येत असल्याने नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. वाढत्या तक्रारीची दखल घेत नगरसेविका शितलताई संतोष रहाणे यांनी थेट मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन देत सर्व कामांची तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. प्रभागातील पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामासाठी जवळपास नऊ लाखांचा खर्च दाखवण्यात आला. मात्र प्रत्यक्ष पाहणीमध्ये रस्ता ठिकठिकाणी उखडणं, समतोल न बसणे आणि निकृष्ट साहित्य वापरल्याचे दिसून आलं. या कामाचे इस्टिमेट, गुणवत्ता अहवाल आणि ठेकेदारांना दिलेली बिले पुरवण्याची मागणी करूनही प्रशासनाकडून प्रतिसाद न मिळाल्याने गैरव्यवहाराबाबतचा संशय अधिक बळावला आहे. याचप्रमाणे प्रभागातील सभामंडपासाठी एक कोटी रुपयांची मंजुरी असूनही काम दीर्घकाळ प्रलंबित आहे. सभामंडप अपूर्ण अवस्थेत असल्याने नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. कामाशी संबंधित कागदपत्रे आणि गुणवत्ता तपासणीचे सर्व अहवाल लपवण्याचा आरोपही शीतलताईंनी केला. पिंपळाची आळी रस्ता अलीकडेच कॉन्क्रीट करण्यात आलं होतं. मात्र पाणीपुरवठा योजनेच्या कामादरम्यान रस्ता पुन्हा खोदल्याने मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. निधी खर्चून केलेलं काम काही दिवसातच खराब झाल्याने नागरिकांनी ठेकेदार आणि प्रशासनावर संताप व्यक्त केला. प्रभाग क्रमांक सतरा हा आदिवासी बहुल भाग असून मूलभूत सुविधा दर्जेदार मिळाव्यात यासाठी शीतलताईंनी ठाम भूमिका घेतली. प्रभागातील जनतेच्या हक्कावर कुठलीही तडजोड चालणार नाही, निकृष्ट काम करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करा, असा इशारा त्यांनी निवेदनाद्वारे दिला. शीतलताई रहाणे यांच्या या ठाम आणि आक्रमक भूमिकेचे नागरिकांकडून मोठे समर्थन मिळत असून प्रशासनावर आता कारवाई आणि चौकशीसाठी दबाव वाढला आहे.
नमस्कार, माझं नाव शीतल रहाणे. मी अ, पेठ येथील रहिवासी असून प्रभाग क्रमांक सतराची मी नगरसेविका पण आहे. माझ्या वार्डामध्ये सहा महिन्यापूर्वी हे जे गट्टूचं काम आहे याचा एकूण निधी होता नऊ लाखाचा. परंतु जेव्हापासून काम झालं तेव्हापासून मी सतत वारंवार मुख्याधिकाऱ्यांना आणि इतर सर्वांना अ, सांगत आलेली आहे की हे काम व्यवस्थित झालेलं नाही. माझ्याबरोबर माझ्या अ, वार्डातल्या लोकांनी पण अनेकदा सांगितलेलं आहे.
की हे काम व्यवस्थित करून घ्या. आणि माझा हा वार्ड जो आहे हा शंभर टक्के आदिवासी वार्ड आहे. तुम्ही लाभार्थी पण बघू शकता, अत्यंत हालातीच्या परिस्थितीतले इथले सर्व लाभार्थी आहे. आणि माझी एकच म्हणणं आहे की ह्या लाभार्थ्यांना हा जो निधी आहे सरकारचा तो त्यांचा पूर्ण निधी त्यांना कसा योग्य पद्धतीने मिळेल ही त्यांना वारंवार त्यांच्याकडनं मागणी करून देखील अद्याप सहा ते आठ महिने झालेले, त्यांनी कुठलीही हालचाल केली नाही किंवा त्या कामामध्ये कुठलीच काही सुधारणा केली नाही. त्यामुळे त्यांना कुठेतरी न्याय मिळावा म्हणून मी आज हे टोकाचं पाऊल उचललं आहे. त्याचबरोबर काय माझ्या वार्डातला एक कोटीचा सभागृहाची जेव्हा मंजुरी आली त्याच वेळेला अनेक दुसऱ्या वार्डामध्ये पण सभा मंडपाची मंजुरी आलेली आहे. तर माझ्या वार्डातलं जे <clears throat> काम आहे सभा मंडपचं हे फक्त प्लिंथ लेवलला थांबलेले आणि दुसऱ्या वार्डामधले काम मात्र पूर्णत्वावर आहे, फक्त काही दहा ते वीस टक्के काम त्यांचं बाकी आहे. तर जाणून बुजून ह्या गोष्टी होत आहेत की काय ते पण कळत नाही. त्यानंतर ह्याच माझ्या पण सतरा नंबर प्रभागामध्ये अजून एक दुसरा भाग आहे पिपळाचाळी, तिथे पण दहा लाखाचा एक रस्त्याचा निधी आलेला होता. त्या निधीमध्ये पण त्यांनी जे एस्टिमेटमध्ये एक एक फुटावर जे स्टील टाकायचं होतं तर ते अक्षरशः त्यांनी पाच पाच फुटावर ते स्टील टाकलं आणि अवघ्या दोन ते तीन तासामध्ये दहा लाखाचं काम करून ते निघून गेले. त्यांना पण वारंवार आम्ही सांगितलं की ह्या कामामध्ये तुम्ही सुधारणा करा करून द्या, तो रस्ता पूर्ण काढा, पुन्हा दुसरा बनवून द्या. तर अद्याप त्यांनी ते आलेले नाही. मुख्याधिकारी, नगरपंचायत अधिकारी यांच्याकडे मी कंट्रोल टेस्टिंगची मागणी केली, ते पण अद्याप आलेले नाहीये. मग हा अन्याय का माझ्यावर होतोय, माझ्यावर माझ्या जनतेचा होतोय आणि अर्थातच पूर्ण आदिवासी समाजावर हा अन्याय केला जातोय. हे बघा, हा जो आहे हा पूर्ण जो एरिया आपण उभा आहेत ना हा सभा मंडपचा एरिया आहे. आणि इथं जेव्हा पिचिंगचं काम चालू होतं त्यावेळेस तिथे वरती हे सिमेंट दिसेल तुम्हाला, पण आतमध्ये जेव्हा तिथं मुरुम दगड आणि याची पिचिंग करावं लागते, जरा मजबूत ठेवावं लागते, तर इथं ही पूर्ण मातीची पिचिंग केलेली आहे. आणि त्याचा परिणाम इथं तुम्ही बघू शकता की ती जागा आता थोडीशी खाली खोलवर गेलेली आहे. तर ही म्हणजे शासनाकडनं आमची फसवणूक होते की कोणाकडनं होते, ही अशी आमच्या जनतेची आणि आमची फसवणूक करू नका. आम्हाला आमचा जो हक्काचा आहे तेवढा आम्हाला आमचा जे आहे अधिकार आहे, म्हणजे भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तो अधिकार दिलेला आहे. तो अधिकार आमच्याकडनं आजचा आज संविधान दिन आहे आणि आजचा आमचा अधिकार अशा पद्धतीने तुम्ही हिरावून घेऊ नका. हीच माझी कळकळीची विनंती असणार आहे. मुख्याधिकारी साहेब, अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष साहेब यांना सगळ्यांना माझी कळकळीची विनंती असेल का जे ह्या गोरगरिबाचा जो पण असेल त्यांचा ठेवा तो त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या, याच्यात कुठेही काही कुचराई करू नका. प्रभाग क्रमांक सतरा त्यामधला हा जो एक भाग आहे याला पिपळाचाळी आहे. तर इथला पूर्णपणे जो आहे जे रहिवासी हे पूर्णपणे आदिवासी आहेत आणि मागासलेले आहेत.
तर इथं पण दहा लाखाचा जो निधी आलेला होता रस्त्यासाठी, तो त्यांनी अत्यंत छोटासा रस्ता बनवला आणि त्यामध्ये पण पाच पाच एस्टिमेट मध्ये एक एक फुटावर स्टील दिलेले आहे. ते त्यांनी अक्षरशः पाच पाच दहा दहा फुटावर असे त्यांनी ते स्टील अंथरले. ते पण एकदम छोटासा जो भाग आहे त्यामध्येच हे स्टील आहे, बाकी कुठेही स्टीलचा वापर त्यांनी केलेला नाहीये. मग हा एकंदरीत आमच्या सगळ्या जनतेची दिशाभूलच केली जाते. आणि बघा, शासनाकडनं जे घरकुल मिळत आहेत तर त्याचा निधी मिळतो अडीच लाख. आता त्या अडीच लाखामध्ये हे लोक स्लॅबचं घर होऊ शकत नाही, पत्र्याचं असतं तर ठीक आहे, साहजिक आहे ते होऊ शकतं. अडीच लाखामध्ये स्लॅबचं घर होणार नाही आणि जरी झालं तर कधी तो स्लॅब त्यांच्याच अंगावर येईल आणि त्यांचा जीव घेईल तर ते पण आपण सांगू शकत नाही. तर माझ्या ह्या माया बहिणीकडून माझी अशी कळकळीची विनंती आहे शासनाला का आमचा हा जो पेठ भाग आहे हा पूर्णपणे पेशा कायद्यामध्ये येतो. तर ह्या भागामध्ये जसं ग्रामपंचायतला तुम्ही पत्र्याचा निधी म्हणून मान्यता देता घराला, तसंच इथं पण आम्हाला पत्र्याचं घर बांधण्यासाठी घरकुलाची मान्यता द्यावी, एवढीच आमची सर्व सर्वांकडून विनंती असणार.
माझं नाव कृष्णा काशीराम सापटे. आम्ही ह्या सतरा नंबर वार्डामध्ये राहतो. इथे हे रस्त्याचं काम झालेलं आहे, गटू वगैरे बसवलेले आहे, तेही चांगल्या पद्धतीने बसवलेले नाही. आणि सभामंडप आहे, स सभामंडप पण फक्त पाया झालेला आहे, वरती गज वगैरे उघडे आहेत, मुलं खेळतात आणि त्यांना पण एक दोन वेळेस लागलेलं आहे आणि परत ते धोकादायक आहे झालेलं आहे. आणि ते काम का बरं होऊन नाही राहिले ते आम्हाला समजून नाही राहिले. एक कोटीचं काम आहे आणि ते सभामंडपचे काम लवकरात लवकर पूर्ण झालं पाहिजे आम अशी आमच्या इथल्या ज रहिवासीची जनतेची अपेक्षा आहे.
नळाला पाणी आलं काका माझ्या घरात जाऊन राहिलाय. बारीक बारीक पोरा कसे काय घेऊन राहायचं घरात, मग त्रास होतो काय रस्ता झाल्यापासून आखा पाणी जाऊन राहिलाय ना, काय उपयोग आहे रस्त्याचा? एवढं हे केलं तरी घरकुल नाही आम्हाला गरीब लोकांना उद्यान पिढी गेली समजायची एक हा सांगायचा ही विषय. सासरा सासू आखी पिढी गेली तरी घरकुल नाही आम्हाला.
माझं नाव सोमनाथ नारायण गवळी. मला आज ह्या प्रभागात राहून दहा वर्षे पूर्ण होत आहे आणि गेल्या वर्षी ह्या प्रभागा सतरा प्र प्रभागात जे सभा मंडपाचं काम इथं आज चालू आहे ते गेले सहा महिन्यापासून त्यांनी इथं काम चालू केलं. ते काम आज तुम्हाला इथं दिसत आहे की फक्त त्याचं खालचा पाया जो त्यांनी बनवलेला आहे आणि तो तेच ह्या प्रभागात एक कोटीचं काम मंजूर होऊन आज त्याला वर्षे होत आलं आहे. तेच काम दुसऱ्या प्रभागात चालू असताना ते काम पूर्ण होऊन त्याचे पुरेपूर काम होऊन ते पूर्ण झालेलं आहे आणि ह्या प्रभागातलं त्याच एक कोटीचं काम अजूनही बाकी आहे. त्याला नेमकं कुठं अडकलंय का, निधी कमी पडला का, ते आम्हाला हे करून त्याची पुरेशी शासनाने नि शहानिशा करून आणि ते काम तात्काळ पूर्ण करावं अशी आमची सतरा नंबर प्रभागातली विनंती आहे.
विष्णू पांडू गायकवाड. काय रोड बनवला आमचा, रोड पण गट्टू टाकले, सगळं कच्चं करून टाकलं त्यांनी काम. एक गोणीत सगळं शाईट पट्टे भरून दाखवले, झाले बघ गट्टू. पावसाळा पण नाही झाला तर तो हे होऊन गेलं, खराब होऊन गेला. सभा मंडप आज आज या उद्या उद्या करतो, ते मंडप पण तिथे तिथेच राहून गेला. तो तो मंडपाचा पण पूर्ण झाला नाही. समोरचा मंडप होता तो पूर्ण झाला, आमचा मंडप तिथल्या तिथेच राहून गेला. रोडची मंजुरी केली तर रोडचे हाय रोड नाही झाला, पावसाळ्यात चिखलाचा असंच राहून गेला.
यमुनाबाई इथं शेजारी राहते, इथं मातीचं बांध यमुनाबाई इथं शेजारी राहते, इथं मातीचं बांधकाम केलंय ना, तर ही जमीन खाली जाऊ शकत, पोरं सोरं खेळत आहे. इथं खड्डा पण पडून आला, बारीकले पोरं खेळत यात. एखाद्या वेळा खड्डा जर झाला तर काय करायचं?
नमस्कार, मी विनोद बाळू साळे, पेठ नगरपंचायत पेठ येथील रहिवासी. आमच्या आमचा जो वार्ड आहे तो पिंपळाची गल्ली, प प्रभाग क्रमांक सोळा सतरा या ठिकाणी काही दिवसापूर्वीच म्हणजे या अगदी पंधरा वीस दिवसापूर्वी या ठिकाणी रस्त्याचं काम चालू झालं होतं आणि रस्त्याचं काम अगदी काही तासामध्ये पूर्ण केलं. आणि मी त्याची माहिती घेतली असता सदर काम सदर काम हे दहा लाखाचं होतं असा अंदाजे मला त्यांनी सांगितलं. त्यानंतर मी कंट्रोल क्वालिटी कंट्रोल टेस्टकडे मागणी केली, परंतु अद्यापही कोणत्याही प्रकारची चौकशी करण्यात आलेली नाही. आणि ज्यावेळेस प्रत्यक्षदर्शी आम्ही जेव्हा रस्ता चालू होता त्यावेळेस आम्ही ज्या हे जे काम चालू होतं तेव्हा या ठिकाणी आलो तर या ठिकाणी असं निदर्शन आलं की अक्षरशः काही ठिकाणी पी सी सी पण केलेली नाही, काही ठिकाणी तर गज किंवा आपण जे स्टील बोलतो, आमच्या लोकल लँग्वेजमध्ये गज बोलतो आपण, या हा रस्ता असा बनवला आहे की वरच्यावर फक्त कुठेतरी आथरून दिलेला आहे, तो रस्ता होतच नाही. त्यात त्यातलं त्यात ते खोदकाम केलेलं आहे पाईपलाईनसाठी की एवढी घाई का म्हणून की एकतर अगोदर रस्ता करून घ्यायचा होता किंवा पाईपलाईन टाकून घ्यायची होती. मोठा प्रश्न पडलेला आहे आम्हाला. आम्ही इथं माणसं आम्ही त्या त्यानंतर मी आम्ही त्यांना हे पण प्रश्न केला की आम्ही पण इथं माणसं असतो, जनावर राहत नाही, त्यांना प्रश्न केला, परंतु अद्यापही नगरपंचायत पेठकडनं कोणत्या प्रकारचा खुलासा केला नाही. मी स्वतः तक्रारदार म्हणून मी स्वतः अर्ज केलेला आहे की ह्या रस्त्याची निविदा द्या, हा रस्ता कसा बनवला, कोणत्या निधीतून आला, नंतर ह्या रस्त्याची क्वालिटी कंट्रोल करणं चौकशी करण्यात आलेली आहे का, कारण कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी स्टील वापरलं गेलेलं नाही. आम्ही स्वतः या ठिकाणी क्वालिटी कंट्रोल टेस्ट करणं मागणी केलेली आहे. नगरपंचायतला वारंवार जाऊन विचारतोय, आज सुद्धा मी नगरपंचायतला गेलो होतो, अद्यापही कोणत्याही प्रकारची चौकशी केली असता चौकशी केली असता कोणत्या प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही असं मला कळालं.
त्याचप्रमाणे या गल्लीमध्ये कसं आहे, छोटे छोटे लहान लहान मुलं खेळण्या खेळतात. लहान मुलांना खेळण्यासाठी हा रस्ता बनवला की काय की पाडण्यासाठी बनवला, तो मोठा प्रश्न पडलेला आहे. कारण लहान मुलं असो, वृद्ध असो, यांना रस्ता कुठेतरी होत नाही तोपर्यंत यांनी खोदून ठेवलं. तो रस्ता किती दिवस टिकेल ते पण कळत नाही आणि पाणी येतो का नाही तो पण मोठा प्रश्न पडलेला आहे. कारण लहान मुलांना कुठे शाळेत जाण्यासाठी किंवा वृद्धांना बाजारपेठेमध्ये जाण्यासाठी कोणत्या प्रकारचा रस्ता कायसाठी बनवला तोच मोठा प्रश्न पडलेला आहे. या ठिकाणी ना काही दिवसापूर्वीच आम्ही उपोषण सुद्धा देखील केलं, कारण की आमचा जो भाग आहे हा आम्ही पूर्वपारपासून इथं आमच्या पिढ्यानपिढ्या गेलेला आहे, तरी पण आम्हाला कोणत्याही योजनेपासून प्रत्येक योजनेपासून वंचित ठेवलं जातं. ना कोणती रस्ता आहे, ना कोणतं पाणी आहे, ना कोणी गटर आहे. त्याचप्रमाणे आमचा घरकुल एक जीवाचा प्रश्न म्हणजे घरकुलाचा विषय. घरकुल विषय हा असा झालेला आहे की आम्ही इसवी सन काळापासून इथं राहतोय. आता पण हे घर तुम्ही बघू शकतात, हे अजूनही तसेच घर आहेत की प्रामुख्याने या पेठ शहरामध्ये जे लोक पहिल्यापासून पूर्वापारपासून राहत आहेत त्या लोकांना घरकुल मिळावं याकरता मी स्वतः तक्रार अर्ज करून जवळजवळ मी सहा सहा ते सात दिवस उपोषण देखील केलेलं होतं, परंतु अजूनही शासनाकडनं कोणत्या प्रकारची दखल घेतली गेली नाही. आमची प्रामुख्याने मागणी एकच आहे की जसं शासन सांगतंय की मुख्यमंत्री साहेब सांगतायत, नंतर नरेंद्र मोदी साहेब सांगतायत की प्रत्येकाला घर मिळावं आणि ग्रामीण त्याप्रमाणे घरकुल योजना ही चालू पण राबवली पण जाते, परंतु कुठंतरी शहरच मागं पडले की काय हा मोठा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. तर कुठेतरी आमच्या लोकांना न्याय मिळावा की, कारण हे लोक जे आहेत हे कुठेतरी हातावरती पोट असणारे लोक आहेत, कुठेतरी काम करतायत, दोन टायमाचं कसं तरी जीवन दोन टायमाचं खाण्यासाठी धडपड करतायत आणि त्यासाठी घर बांधणे खूप मुश्किल आहे. तरी आमची एक विनंती राहील की नाही निदान शासनापर्यंत सोशल मीडियामार्फत असो किंवा न्यूजमार्फत असो किंवा आपल्या मार्फत असो कुठेतरी आमची दाद मिळावी याकरता विनंती करतोय आम्ही.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, Bhandari car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.